नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी हायर पेन्शनबाबत नवीन अपडेट, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तीस टक्के पेन्शनधारकांना लाभ मिळणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, पेन्शनचा मुद्दा यावेळी जोर धरत आहे. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या हृदयाचे ठोके वाढले. निवृत्ती वेतनधारक रामकृष्ण पिल्लई उच्च निवृत्ती वेतनावर म्हणतात, एकतीस आठ दोन हजार चौदापर्यंत कर्मचारी पेन्शन योजनेत सामील झालेल्या केवळ तीस टक्के निवृत्ती वेतनधारकांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा लाभ मिळेल. केवळ तीस टक्के पेन्शनधारकांना जास्त पेन्शनचा लाभ मिळतो. तुम्ही देखील त्यापैकी एक आहात का? किमान पेन्शन मिळवणारे लोक किंवा ज्यांचा निवृत्तीच्या वेळी पगार सहा हजार पाचशे ते पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी होता त्यांना जास्त पेन्शन मिळणार नाही. कमाल मर्यादेपेक्षा थोडे वरचे लोक त्यांना मिळणार किरकोळ लाभ. उदाहरणार्थ, मी जुलै दोन हजार तेवीसमध्ये डेप्युटी मॅनेजर फायनान्स म्हणून निवृत्त झालो. पाचव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार बावीस हजार पेन्शन होती. मला सहा हजार पाचशे रुपयांऐवजी बावीस हजार रुपये पेन्शन मिळू शकते, ज्यासाठी अतिरिक्त योगदान अधिक मागील वीस वर्षांचे व्याज जमा करावे लागेल. नफा नाममात्र असेल. जे लोक मॅनेजमेंटच्या पदावर आहेत आणि त्यांना खूप जास्त पगार मिळतो त्यांना भरपूर फायदे मिळतील. ते हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये आहेत आणि कमी पगार असलेले कर्मचारी काही वाढीसाठी सरकारच्या दारात भीक मागत आहेत, हे वास्तव आहे. पगार एक लाख रुपयांपेक्षा जास्त, पेन्शन दोन हजार नऊशे रुपये. आणखीन एक पेन्शनर पी के कपूर यांनी सांगितले की मी चौसष्ट हजार पाचशे सत्तर रुपये अधिक डी ए या वेतनश्रेणीवर वरिष्ठ समन्वयक या पदावरून सरकारी उपक्रमातून निवृत्त झालो आहे. दोन हजार सतरामध्ये माझा एकूण पगार एक लाखांपेक्षा जास्त आहे, पण माझी पेन्शन दरमहा दोन हजार नऊशे रुपये आहे, जे खूप कमी आहे. मी उच्च पेन्शनसाठी योजनेसाठी अर्ज केला आहे. पेन्शन हेतूंसाठी केवळ मूळ वेतन अधिक डी ए विचारात घेतले जाईल. रामकृष्ण पिल्लई यांनी पुढे माहिती दिली की पेन्शनच्या उद्देशासाठी फक्त मूळ वेतन अधिक डी ए विचारात घेतला जाईल. तुम्ही कर्मचारी पेन्शन योजनेत सामील झाल्यापासून एकतीस आठ दोन हजार चौदा पूर्वी सेवानिवृत्त झाला आहात, त्यामुळे तुम्हाला सुप्रीम कोर्ट किंवा ई पी एफ ओने ठरवून दिलेल्या वेळेच्या आत नवीन पर्याय देण्याचा अधिकार आहे. आशा आहे की आपण सर्व औपचारिकता पूर्ण केल्या आहेत, मग तुम्हाला नक्कीच जास्त पेन्शन मिळेल. परंतु तुमच्या नियोक्त्याने त्याच्या आवश्यकतेनुसार कृती केली आहे आणि ई पी एफ ओकडून मागणी सूचना मिळाल्यानंतर पैसे जमा केले आहेत. दोन हजार नऊशे पेन्शन पंधरा हजारच्या पेन्शनपात्र पगारावर आधारित आहे.
हे पेन्शन कर्मचारी पेन्शन योजनेतील तुमच्या योगदानावर आधारित आहे. कृपया या व्यतिरिक्त काही लक्षात घेऊ नका. तुम्हाला तुमच्या नियोक्त्या आणि ई पी एफ ओ सोबत पुढे जावे लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.